चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालयात आंतरशालेय मैदानी स्पर्धांचे आयोजन. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय पुणे आणि शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाचे चांदमल ताराचंद बोरा कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने संस्थेच्या क्रीडा व शारीरिक शिक्षण विभागामध्ये दिनांक 11 व 12 सप्टेंबर 2024 रोजी मुले व मुलींच्या आंतरशालेय मैदानी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के. सी. मोहिते यांनी ही माहिती महाराष्ट्र न्यूजला दिली आहे. स्पर्धेमध्ये धावणे, गोळाफेक, थाळीफेक, भालाफेक, हातोडाफेक, लांब उडी, उंच उडी, तिहेरी उडी, 14, 17 आणि 19 वयोगट मुले व मुली अशा खेळांचा अंतर्भाव असून अंदाजे 2000 विद्यार्थी या स्पर्धांमध्ये सहभागी होत आहे. सदर कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता जिमखाना विभागाच्या मुख्य मैदानावर आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के. सी. मोहिते यांनी दिली. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.